अरे दादा, माझे पुस्तक आहेत ते, शाळेचे पुस्तक आहेत दादा. कसं करायचं रे तुला? हा, काय घेतलं? दाखव दाखव दाखव, पटकन दाखव काय घेतलं. असं कर, हात हात असं कर, पुढे कर. चॉक घेतला?
हा.
दाखव मला ते. हे बघा, मी घरी पेपर आणलेत तपासायला आणि हे पोरग काहीच नाही करू देते मला. बघितला का त्याचा आगाऊपणा? हे बघा, सगळं टाकून दिलं, पेपर टाकून दिले, सगळे पुस्तकं टाकून दिले. काय करायचं Dhruvitला सांगा बरं आता. किती तो आगाऊपणा, सगळं टाकून दिलंय माझं. आता बघा कसा लपलाय माझ्या पाठीमागं. बघू बघू तोंड बघू. बा बा बा, कोण करत रे? हाय, से हाय दादू,
हाय.
हाय. उठ बर, उठ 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 उठ, उठा बसा.
हाय.
हाय,
हाय.
काय करताय दादू?
Kali.
ऐक ना, ऐक ना, असं दाखव इथं, असं दाखव. उठ असं, एक मिनिट उठ, दाखव ते दे इकडं माझ्याकडं, माझ्याकडे दे. हा कर असं. ये व्हेरी गुड, सगळ्यांना भेटलं.
K.
असं कर चल. दादू मला एक सांग, मला दाखव, मग मी तुला देते. हा तुला दाखव, आयज दाखवतो. हा धर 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 धर, रडू नको. मग मला दाखव, चल चल चल, असं बस, हे देते मी तुला. आयज दाखव, eyes, nose, teeth, tongue, ear, hair,
A. No. T. Tan. Ye. He.
finger,
K.
hand,
I.
stomach. Stomach कुठे आहे? स्टमक, स्टमक कुठे? Stomach, very good. Eyes कुठे आहेत? Eyes,
I.
nose,
No.
teeth, tongue,
T. Ten.
ear,
Yay.
hair.
Hari.
Hair कुठे आहेत? हेअर बाळा.
Hey.
Yes, very good. Finger.
Kabaddi kabaddi.
दादूच बघितलं का फिंगरला कसा म्हणतोय? हा फिंगर,
Wakane.
ई दाखव ती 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 इकड ई टांग.
T Tan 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 tan.
अरे बापरे, एवढा जोरात.
Ha.
छान. किती दादा सगळ्यांना एकदा परत एकदा हाय कर, हाय कर, चल एकदा हाय कर सगळ्यांना. हाय,
Hi.
ये व्हेरी गुड.
Choppa.
मी सगळे पेपर घरी तपासायला आणलेत आणि हे पोरग मला काहीच नाही करू देते. बघितलं का याचा आगाऊपणा? माझ्या ह्याने सगळं सामान टाकून दिलंय. हे बघा, सगळं सामान टाकून दिलं माझं. पेपर तपासायला आणले, पेपर सुद्धा तपासू देत नाही. काय करायचं याला? ह्याचा आगाऊपणा तर एवढा वाढत चाललाय. कशा आहात सगळे? हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मला कुठून लाईव्ह बघतायत प्लीज कमेंट करा. येस दादू काय करतो दाखव बरं. खडू नाही खायचा, खडू नाही खायचं, फटका खाशील. खडू नाही खायचं दादा. मी शेवगावरनं बोलते, तुम्ही कुठून बोलता? मी शेवगावर नाही, तुम्ही कुठून आहेत नक्कीच सांगा मला. मी Dhruvitमुळे लाईव्ह येते कारण त्याची मजा मस्ती जी असते मला ते तुम्हाला दाखवायची असते सगळ्यांना, म्हणून मी लाईव्ह येते. महाजन पांचाळ तुम्ही कुठून बोलताय नक्की कमेंट करा. मी शेवगावर अहमदनगर. <laughs> पिल्लू माझ्यावर गेलाय का? अच्छा, माझे माझे व्हिडिओ बघता का तुम्ही सगळेजण? चॅनलला व्हिजिट केलं नसेल तर चॅनलला नक्कीच व्हिजिट करा. मी टीचर आहे आणि माझं जे शाळेतले तपासायचे बुक म्हणा किंवा जे काही पेपर आहेत मी ते घरी आणले होते, तर त्यांनी एवढा पसारा करून ठेवलाय. मी शाळेमध्ये टीचर आहे, इंग्लिश टीचर. दादू बघ, दाखव तोंड दाखव तुझा. उठून बस ना बाळा. अरे तू खडू खाऊ नको हा दादा, इकडे चल. हे बघा माझं केवढं सगळं विचित्र चित्र.
<laughs> Thank you thank you. सगळे माझे व्हिडिओ बघतात, thank you सगळ्यांना, thank you. माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? माझे व्हिडिओ बघता, खरंच मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. दादू उठ ना बाळा, जेवण करायचंय? मग सगळ्यांना बोला ना जेवायला, चल उठ उठ ना. त्याचं त्याचं चाललंय एक काहीतरी वेगळंच. बघितला काय आगाऊपणा? <laughs> नको रे बाबा, तसं नको खाऊ. शी असते शी शी. अशोक कोहली तुम्ही कुठून बोलताय? माझे रेग्युलर व्हिडिओ बघता तुम्ही, धन्यवाद. मला रोज व्हिडिओ करायला जमत नाही, त्याच्यामुळे मी Dhruvitमुळे थोडंसं लाईव्ह येते, म्हणलं तो तुमच्यासोबत थोडंसं कनेक्ट व्हावं. आमच्या पिल्लूचं नाव आहे Dhruvit. Dhruvit आहे त्याचं नाव. त्याला आम्ही लाडाने लाडूच म्हणतो. तुम्ही पण लाडू म्हणू शकता, कारण तुम्ही पण एक फॅमिलीचा भागच आहेत. आम्ही त्याला घरी लाडूच म्हणतो. दादू उठ ना बाळा. नाही काय रे दादा, नको.
ना माझा हा.
माझं नाव, माझं माहेरचं नाव आहे Nayana kale आणि सासरचं नाव आहे नयना ढोले. अजून काय म्हणताय, झाले का सगळ्यांचे जेवण? अच्छा, छत्रपती संभाजीनगर, खूपच जवळचे आहात मग तुम्ही. झाले का सगळ्यांचे जेवण? दादू हे बघ, ऐक ना.
हो हो रोज बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण काय होतं मला दिवसभर शाळा, परत घरी आल्यानंतर घरातले काम सगळं आवरून मग नंतर करावं लागतं. मी नक्कीच प्रयत्न करेन रोज राई लाईव्ह यायचा. ओ Maharashtra police, very good very good. भेटून मग छान वाटलं तुम्हाला. बघितलं का या दादानी काय केलंय? खडू खाऊन टाकला. मी इकडं बोलतीये आणि त्यांनी खडू खाऊन टाकला. हे बघा ध्रुवीची आजी, ह्याला हाना बरं एक फटका तिथे तिथं लाल कलरची. त्याने काय खाल्लंय? खडू खाल्लाय खडू. अरे ध्रुवीच्या आजीचं काय तर चाललंय, करा करा. कोणी नाहीये, लाईव्ह चाललंय.
असं नाही मला काय
<laughs> नाही, नाही, कोणी नाहीये. आज आम्ही होय तव्यावरचं पिठलं भाकरी आणि खिचडी. या जेवायला सगळेजण. आज आमच्या सासूबाईंनी मस्त बेत केलाय, तव्यावरचं पिठलं केलंय.
किती खडू खाल्ला, किती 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 खडू खाल्ले.
त्यांच्या हातचं पिठलं म्हणजे भारीच असतं, त्याच्यामुळे आम्ही हे बघा हे बघा त्याचा धिंगाणा बघा बघा. आजीला सुद्धा ऐकत नाही पोरग. <laughs>
असे खडू टाकलं तर काम नाही काय जवळ हे करायला.
त्यांनी त्यांनी टाकून दिलाय सगळे खडू.
मग म्हणजे
बघितला का ध्रुवीचा धिंगाणा? कोणाला नाही ऐकत तो, कोणालाच नाही. <laughs> लाज होतोय. आमच्या आमच्या सासूबाईचं नाव का पुष्पा. वो पुष्पा नाही, अपने वाली पुष्पा. <laughs> हा हा हा. आमच्या सासूचं काही नाही, फ्रीली असतात ते. त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवा किंवा काही, त्यांना काही नाही असतं. त्यांचं असं काही नसतं की नको व्हिडिओ बनवू किंवा काय, त्यांचं नॉर्मल असतं. तुझं चाललंय ना चालू दे, तुला आवडतं कर. मी जरी शाळेत गेले तरी ध्रुवीतला सांभाळायचं किंवा त्याचं सगळं बघायचं माझ्या सासूबाईच बघतात, त्याच्यामुळे मी निवांत असते. <laughs> ते, ते वाले पुष्पा नाही, असे वाले पुष्पा नाही, <laughs> हे सासूमावाले पुष्प आहेत. <laughs> चला आता जेवण करायचंय. अजून आम्हाला जेवण करायचंय. ते सांगायला आले होते ते जेवायला चला म्हणून. <laughs> ऐकतील माझ्याबद्दल काय बोलतात म्हणून. <laughs> तुमचे झाले का सगळ्यांचे जेवण? आता आम्हाला जेवण करायचंय. आम्हाला एक मिनिट कॉल येतो कोणाचा तरी. चला उद्या भेटू. आता जेवण करायचं आम्हाला, तुम्ही पण जेवण करून घ्या. सगळ्यांना गुड बाय. जय महाराष्ट्र सगळ्यांना. उद्या परत लाईव्ह येईन त्यावेळेस सगळ्यांनी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करा. Dhruvitची रोजची मज्जा किंवा असं रोजचं बोलणं. <laughs> शाळेतल्या मुलांना तसं तर मी शाळेतल्या मुलांना कधीच मारत नाही, कारण माझं तेवढं आहे की लहान मुलांना मी नाही मारत आणि शाळेतल्या पण मुलांना मी नाही मारत. हो हो उद्या दाखवेन. उद्या तुम्हाला सगळं आमचं घर दाखवेन. आता सध्याला जेवण करायचं, त्याच्या सगळे सगळे वाट बघतायत. उद्या दाखवेन, नक्की दाखवेन उद्या सगळ्यांना. चला बाय सगळ्यांना, गुड नाईट.